नमस्कार, माझे नाव चिराग रमेश घाडगे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विमलाबाई लुंकड विद्यालय आहे. मी आज आपल्या सामने भाषण सादर करणार आहे. माझ्या विषयाचे नाव माझा राष्ट्रध्वज. सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा. खरोखरच माझा भारत देश हा सर्व जगात खूप सुंदर आहे. माझा भारत देश मला खूप प्रिय आहे. असा माझा भारत देश जवळजवळ 150 वर्षांपूर्वी इंग्रजांच्या गुलामगिरीत राहिला होता. तसेच लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या थोर नेत्यांनी, तसेच भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या थोर क्रांतिकारकांनी आपल्या स्वतःच्या प्राणाचे बलिदान केले. रक्तरंजित क्रांती झाली. अनेक स्त्रियांचे कुंकू पुसले. अशा प्रकारे अनेक तरुणांचे रक्त या भारत भूमीवर सांडले. तर कुठे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. जेव्हा स्वातंत्र्य मिळाले तेव्हा 14 ऑगस्ट 1947 रोजी लाल किल्ल्यावर, दिल्ली येथील लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. आपल्या राष्ट्रध्वजाला तिरंगा ध्वज असे म्हणतात. आपण तिरंग्याचे निरीक्षण करता आपल्या काय लक्षात येईल की तिरंग्यात तीन रंग आहेत. सर्वात वर आहे तो केशरी रंग, मध्य रंग तो पांढरा आणि त्याच्यावर एक अशोक चक्र आणि सर्वात खाली हिरवा रंग आहे. तिरंग्याच्या सर्वात वर जो केशरी रंग आहे तो केशरी रंग आपल्या देशाच्या त्यागाचं प्रतीक आहे. ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या भारत देशासाठी आपल्या स्वतःच्या प्राणाचे बलिदान केले, त्याच्या त्यागाचे प्रतीक म्हणून तिरंग्याच्या सर्वात वर केशरी हा रंग आहे. तिरंग्याच्या मध्यभागी पांढरा हा रंग आहे. तो पांढरा रंग आपल्या देशाच्या शांततेचा प्रतीक आहे. तर आपल्या देशात शांतता प्रस्थापित झालेली आहे हे यावरून लक्षात येते. आणि त्या पांढऱ्या रंगामध्ये एक 24 आऱ्याचे अशोक चक्र आहे. त्या अशोक चक्र सतत चालत राहा व सतत प्रगती करत राहा. तिरंग्याच्या सर्वात खाली हिरवा रंग आहे. तो हिरवा रंग आपल्या देशाच्या सुख, समृद्धी व वैभवाचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे आपला भारत देश शेतीप्रधान आहे. त्यामुळे हिरव्या रंगाला हरित क्रांतीचे प्रतीक असेही म्हणतात. असा माझा भारत देश. सुजलाम सुफलाम सस्यश्यामलम म्हणून म्हणावेसे वाटते. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.